हाय फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Microsoft Office कोर्समधील lesson number 9 insert smart art आणि SmartArt Tools पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आपण insert मेनूमधील आपण आज SmartArt use करायला शिकणार आहोत. SmartArt use कसा करायचा, त्याचा उपयोग काय करायचा, हे सगळे आपण हे पाहणार आहोत. बघा, स्मार्ट आर्टचा उपयोग काय होतो, तर याचा उपयोग करून आपण वेगवेगळ्या प्रकारचे SmartArt insert करून वर्ड डॉक्युमेंट घेऊ शकतो. जसं की स्मार्ट आर्टवर क्लिक केलं तर बघा वेगवेगळे प्रकार दिलेत, जसे की ट्री डायग्राम असेल किंवा चक्र असेल किंवा एखादा ऑप्शन असेल त्याचे सगळे पॉईंट आपल्याला फिलअप करायचे असतील किंवा एखादा जसं भाग असतील वेगवेगळे एखाद्या त्रिकोण टाईपमध्ये, हे सगळे आपण काय करू शकतो, इथं स्मार्ट आर्टचे डायग्राम कुठला हवा तो सिलेक्ट करून घेऊ शकतो. आता बघा इथं मी हा सिलेक्ट करून घेतो, तर ओके करतो. ओके केला काय होतो, तो आहे असा इथं येतो. इथून आपण या ॲरोनं बारीक मोठा पण इथून करू शकतो. त्यानंतर पुढचा ऑप्शन येतो चार्ट. जर आपला चार्ट एखादा हवा असेल तर तो इथं इन्सर्ट करून घेऊ शकतो. चार्ट इन्सर्ट केल्यानंतर काय होते, ॲडिशनल स्क्रीन काय इथे ओपन होते, जी ॲडव्हान्स चार्ट एडिटेबल असते ती तुम्ही इथं ओपन करून त्याच्यामध्ये एडिट करू शकता. त्यानंतर ऑप्शन येतो स्क्रीनशॉटचा. याचा उपयोग करून आपण आपल्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट घेऊन तो आपल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये इन्सर्ट करू शकतो. म्हणून ह्या स्क्रीनशॉटचा काय केला जातो, तो उपयोग केला जातो. तर आज आपल्याला काय बघायचं आहे, जे SmartArt आहे तो इन्सर्ट करून बघायचा आहे. हा मी इन्सर्ट केला आहे smart art. Smart art insert केल्यानंतर बघा इथं फॉर्मॅट नावाचा नवीन एक टॅब इथं डिस्प्ले झाला आहे. हा टॅब पण आपल्याला पाहायचा आहे. या टॅबमध्ये बघा पहिल्यांदा ऑप्शन येतो इन्सर्ट शेप. याचा उपयोग करून काय करू शकतो आपण, तर स्मार्ट आर्टमध्ये आपण शेप असेल तो ऍड करू शकतो. जसं इथं क्लिक केलं, बघा हे जे आहेत हे शेप काय होतं इथं ऍड होत आहेत. माझा शेप एखादा ऍड झाला नको असेल तर मी काय करू शकतो, डिलीट पण करू शकतो. त्यानंतर दुसरा होतो रिव्हर्स. याचा उपयोग करून सिलेक्ट केलेल्या शेपची ऑर्डर आपल्याला रिव्हर्स करता येते. बघा जसं की हा मी सिलेक्ट केला, त्याला रिव्हर्स क्लिक केलं, झालं का चेंज. मगाशी बाण या साईडला तोंड होतं, आता इकडं झाले उलटे झाले. त्यानंतर ऑप्शन येतो मूव्ह शेप बॅकवर्ड. याचा उपयोग करून आपण सिलेक्ट केला शेपला सर्वात वरच्या बाजूस घेऊ शकतो, बॅकवर्डनं खाली घेऊ शकतो, फॉरवर्डनं वर घेऊ शकतो. जसं की हा मी सिलेक्ट केला आणि इथं बॅकवर्ड म्हटलं. आता बघा इथं आपण टेक्स्ट काही ऍड केलं नाही तर टेक्स्ट ऍड करूया, मी तुमच्या लक्षात येईल.
इथं मी एक अंक टाईप केला, इथं 2 केला, इथं 3 केला आणि इथं 4 केला. आता काय केलं, हा मी सिलेक्ट केला आणि याला म्हटलं मूव्ह शेप टू फॉरवर्ड. बघा झालं का चेंज? एक इथं राहिला, 2 इथं, 2 वर आला इथं. सेम बॅकवर्डनं काय होतं, पाठीमागे येतात. हाय असं आलं का बघा, 1 3 2, हे काय होतं इथं लेवल चेंज होते. त्यानंतर येतो ॲटो लेआउट. याचा उपयोग करून आपण शेपला ॲटो लेआउट देता येतो, तसेच ॲटो लेआउट बंद बी करता येतो. शेप सिलेक्ट केला तर ॲटो लेआउट देता बी येतो आणि इथून तो बघा आता निघून गेला, आता दिला इथून निघून गेला. आपण देऊ पण शकतो आणि इथून तो घालवू पण शकतो. त्यानंतर येतो फिट टू कंटेंट. याचा उपयोग करून स्मार्ट आर्टमध्ये शेपची साईज ॲटो फिट केली जाते. जसं की इथं क्लिक केलं बघा, इथं जर जास्त मी टाईप केला असेल फिट टू कंटेंट म्हटले काय होणार, ते जी साईज कमी जास्त जी आहे ती ॲटोमॅटिक फिट केली जाते. त्यानंतर येतो ऑप्शन एक्सपांड. स्मार्ट आर्टची साईज वाढवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. बघा स्मार्ट आर्टची साईज काय होते, वाढते. फिट टू कंटेंट काय होते, स्मार्ट आर्टची साईज जेवढी हवी तेवढी फिट झाली आणि यांना काय होती, वाढते. बघा आता इथे वाढल्यानंतर तुम्हाला फिट केल्यानंतर कमी झालेली दिसते. त्यानंतर रिसाईज, रिसाईज काय करू शकतो आपण, ह्या जी स्मार्ट आर्ट आहे त्याची साईज काय करू शकतो, कमी जास्त करू शकतो. बघा इथं क्रॉपचा ऑप्शन आला, इथून क्रॉप पण आपण करून घेऊ शकतो आपल्याला हवं तसं. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, रिसाईजचा उपयोग करू शकतो. त्यानंतर येतो स्टाईलचा ग्रुप. स्टाईल ग्रुपचा उपयोग काय होतो, तर आपण जे आपले स्मार्ट आर्ट आहे त्याला कुठलाही स्टाईल आपण काय करू शकतो, इथून देऊ शकतो. त्यात पहिला आहे डायग्राम स्टाईल. याचा उपयोग करून आपण स्मार्ट आर्टला आपल्याला हवी ती डायग्राम यूज करू शकतो. जसं की इथं बघा क्लिक केलं, तिथं डायग्राम आपण जे हवे ते यातले घेऊ शकतो. जसं की बघा मी आता हा कलरचा घेतला, ओके केलं, झालं का चेंज. त्यानंतर शेप फिल, याचा उपयोग करून सिलेक्ट केलेल्या शेपला आपल्याला हवा तो कलर देता येतो. बघा जो कलर हवा असेल तो इथून काय करू शकतो, मी इथं देऊ शकतो.
त्यानंतर शेपचे आउटलाईन, इथून मी मला हवी ती आउटलाईन पण त्याला देऊ शकतो. बघा इथं आउटलाईन साईडला क्लिक केल्यानंतर दिसतं तुम्हाला आलेली आहे आउटलाईन. आउटलाईन नंतर चेंज टू, याचा उपयोग काय होतो तर स्मार्ट आर्टला आपल्याला हव्या त्या डायग्राम टाईपमध्ये बदलता येतं. मला समजा हे याच्यामध्ये बदलायचे आहे, ओके करायचं, झालं का चेंज. पुन्हा आहे असं मला पाहिजे असेल तर पुन्हा मी आहे असं घेऊ शकतो. म्हणजे मला जे हवं त्या टाईपमध्ये आपण इथून बदलू शकतो. रॅडियल पाहिजे, एन पाहिजे, टार्गेट पाहिजे, यामध्ये आपण काय करू शकतो, आपल्याला हवा ते चेंज करू शकतो. त्यानंतर येतो शॅडो इफेक्ट. शॅडो इफेक्टनं आपला जो हवा तो आपण शॅडो इफेक्ट याला देऊ शकतो. जसं बघा मी हा शॅडो इफेक्ट दिला, सेम त्याची तर पोझिशन आहेत, ती शॅडो इफेक्टची शॅडो आहे ती कोणत्या पोझिशनला दिसली पाहिजे ते आपल्या इथून ठरवता येते. ती जी शॅडो आहे ऑन ऑफ करायची असेल ते इथून ऑन ऑफ सुद्धा आपल्याला करता येतो. सेम 3D effect group, जसं आपण शॅडो दिली तसं याला 3Dचा इफेक्ट पण देऊ शकतो जो आपल्याला हवा तो. आणि तो 3D effect आहे तो कोणत्या साईड पोझिशनला दिसला पाहिजे ते इथून ठरवू शकतो. तो 3D effect on off सुद्धा इथून आपण करू शकतो. त्यानंतर ती अरेंज ग्रुप, अरेंज ग्रुपचा उपयोग काय होतो तर हा जो स्मार्ट आर्ट आहे तो अरेंज करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. पोझिशन, जी स्मार्ट आर्टची पोझिशन आहे जी आपल्याला कुठे हवा आहे ते इथून आपण ठरवू शकतो आणि त्याला हवी ती पोझिशन आपल्याला देऊ शकतो. त्यानंतर बघा ब्रिंग फॉरवर्ड, जर आपल्याकडे एकापेक्षा जास्त काय असतील स्मार्ट आर्ट असतील त्यावेळेस काय होतं आपल्याला ब्रिंग फॉरवर्डचा उपयोग करता येतो. याचा उपयोग करून आपण सिलेक्ट केलेल्या शेपला सर्वात वरच्या बाजूला घेऊन जाऊ शकतो. जसं की मी हा सिलेक्ट केला, ब्रिंग फॉरवर्डवर क्लिक केलं, ब्रिंग टू फ्रंट. आता इथे एकच शेप असल्यामुळे काय होतं आपल्याला तो ऑप्शन दिसत नाही. जसं की मी आता बघा इथे अजून एक स्मार्ट आर्ट इन्सर्ट करतो. बघा आता हे स्मार्ट आर्ट दोन झालेत. आता मला हे फ्रंटला पाहिजे असेल तर इथे क्लिक करायचं, ब्रिंगिंग टू फ्रंट आलं का फ्रंटला. हेच मला बॅकला पाहिजे असेल तर send backward, send to back, इथून बॅक करू शकतो, फ्रंटला घेऊ शकतो. तर सेम इथून त्याची आपण पोझिशन जी हवी ती पण ठरवू शकतो. इथे मला टाईट पाहिजे, थ्राउट पाहिजे, टॉप अँड बॉटमला पाहिजे, बिहाइंड टेक्स्ट पाहिजे, इन फ्रंट टेक्स्ट पाहिजे, ते आपण इथं सगळं ठरवून घेऊ शकतो. त्यानंतर इथे अलाइनमेंट, याचा उपयोग करून SmartArt आपल्याला हवे ते अलाइनमेंट देता येतो. जसं की मला राईटला द्यायचे आहे, लेफ्टला द्यायचे आहे, ज्या हव्या त्या अलाइनमेंटला आपण इथून त्याला देऊ शकतो. त्यानंतर येतो साईज ग्रुप. साईज ग्रुपचा उपयोग काय होतो, तर हे जे SmartArt आहे त्याचे आपल्याला साईज कमी जास्त करण्यासाठी काय होतो, साईज ग्रुपचा उपयोग होतो. इथून बघा आपण त्याची हाईट कमी जास्त करू शकतो, तर इथून काय करू शकतो, त्याची विड्थ कमी जास्त करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये Microsoft Office मधील आपण लेसन नंबर 9 insert SmartArt आणि SmartArt Tools मधील फॉर्मॅट हा टॅब पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.